घरेलू कामगार संघटनेच्या वतीने महिला दिनानिमित्त कार्यक्रम. घरेलू कामगार चळवळ ही काळाची गरज आहे, कारण महिलेचा घरातच नव्हे तर कामाच्या ठिकाणी होणारे शोषण धक्कादायक आहे. या शोषणाला वाचा फोडायची असेल तर महिलांची एकजूट असणं आवश्यक आहे. तसेच महिलांनी आत्मनिर्भर असलं पाहिजे. आपला स्वाभिमान कधीही गमावू न देता प्रामाणिकपणाची कास धरून आपले कार्य पार पाडले पाहिजे, असं प्रतिपादन विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव ज्योती अदाटे यांनी केलं. जागतिक महिला दिनानिमित्त क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटना व सेवा सदन कम्युनिटी यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा मेळावा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, महिलांनी आपल्या मुलींना मुलांप्रमाणे घडवलं पाहिजे. मुलींना लहानपणापासूनच लाजणं आणि खाली मान घालून जगण्यापेक्षा ताठ मानेने जगायला शिकवलं पाहिजे. मुली वयात आल्या की त्यांची लग्न घाईघाईने उरकली जातात, त्यामुळे त्यांचं आयुष्य बरबाद होतं. लग्ना अगोदर मुलींना स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभं केलं पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनात महिला अनेक अंधश्रद्धा जोपासतात, त्यामुळे आपली पुढची पिढी अज्ञानी अंधश्रद्धाळू बनत जाते. हे फारच घातक आहे. त्यासाठी आपण स्वतः वैज्ञानिक दृष्टिकोनातून व्यवहार केले पाहिजेत. त्यामुळे तेच आपल्या पुढच्या पिढीवर संस्कार होऊन पुढची पिढी पण सुजाण तर्कनिष्ठ विचार करणारी बनेल. यावेळी घरेलू कामगार संघटनेचे समन्वयक किरण कांबळे यांनी प्रास्ताविक केलं. डॉक्टर आंबेडकर शेती संशोधन केंद्राचे प्रमुख ललित बाबर, विद्रोहीचे दिगंबर कांबळे, प्राध्यापक वासुदेव कांबळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सेवा सदन फाउंडेशनचे समन्वयक मीनाक्षी कोळी, शबाना शेख, प्रणाली कोळी, अनिसची संघटक प्रियंका तुपलोंडे, सहदेव कांबळे, लक्ष्मी सोनंद, कस्तुरी कोळी उपस्थित होते.
एका दिवस लाईट आली, काय करतो नुसतं असं. ह्याचा आणि याचा काही काडी मात्र संबंध आहे काय? त्या एडिसनला आठवा की ज्यांनी संशोधन केलं, ज्यांनी शोध लावला त्याला आठवा, ते सांगा, ते बघा, मुलांना म्हणा या विजेचा शोध कुणी लावलाय, माहिती घे, मला सांग, मुद्दाम म्हणा. लाईटचा शोध कुणी लावलाय, रेल्वेचा शोध कुणी लावलाय, फोनचा शोध कुणी लावलाय, बघ युट्यूबवर माहिती घे. कळलं ना कढीपत्ता म्हणजे जन्मापासून मरेपर्यंत आपली अवस्था काय आहे, कढीपत्त्यासारखी आहे. आपला जोपर्यंत उपयोग होतोय, वापर होतोय, तोपर्यंत आपल्याला ते वापर केला जात आहे. जेव्हा वापर होत नाही, मग ते नवरा असू दे, मुलं बाळ असू दे, नाहीतर घरातली पुरुष मंडळी असू दे, लग्नाच्या आधी काका मामा बाप सगळे, जोपर्यंत तुम्ही ऐकण्यात आहात तोपर्यंत तुम्हाला कढीपत्त्यासारखा वापर नाही, वापर झाला तर फेकून देतात. तूच म्हणतोय की नाही, हे महत्वाचं आहे, हे आपण पेरणं गरजेचं आहे. पण असं होत नाही. आपण लहानपणापासूनच त्यांच्यावर संस्कार अंधश्रद्धेचे घालतोय, त्याच्या डोक्यात पेरतोय.
वैज्ञानिक होतील. परवाच्या संमेलनात ताराबाईंनी पण म्हटले होते भाषणात, तुम्ही लय शिकलाय म्हणजे शहाणे असताय असं नाही, शिकण्यावर शहाणपण नसतंय, तुम्ही मेंदूचा वापर किती करताय, तुम्हाला सामाजिकतेचं किती भान आहे. नुसते साक्षर नाही होणं, शहाणपण यायला सामाजिक भान असणं गरजेचं आहे, ते आपल्याला असलं पाहिजे. आणि त्याचा सारासार विचार. मध्येच काहीतरी आडवं येतंय, काय येतंय आडवं? मांजर येतंय, बरोबर आहे. कुठल्या कलरचं? लय हुशार आहे तुम्ही, समजा माहिती आहे तुम्हाला. मग आपण काय करतोय? लगेच चार पावलं. कारणीभूत आपणच आहोत हे लक्षात ठेवा. खऱ्या अर्थानं महिला दिन जर खऱ्या अर्थानं जर वाटत असेल आपल्याला त्याचं सार्थ व्हावं, तर अशा पद्धतीनं आपण घरापासून सुरुवात करूया. घरापासूनच सुरुवात करणं पाहिजे, नाहीतर आपण बघा नुसतं आज काय तो संबंध आहे का त्या मांजराचा आणि त्या कामाचा? मग त्या मुलांच्यावर काय बिंबतंय? अरे बापरे, आमच्या आईच अशी मागं जात्या म्हणजे काय तर खरं असेल. म्हणजे त्यांच्या लहानपणापासून बिंबतून पिढी बर्बाद करायला समाज नाही कारणीभूत किंवा शाळेतले शिक्षक नाही कारणीभूत, आपणच कारणीभूत. बाई आम्ही म्हणाल तसंच वागलं पाहिजे, आमच्याच मुठीत राहिली पाहिजे, आमच्या कैयात राहिली पाहिजे, चालणार नाही हे बोललं पाहिजे, चालणार नाहीये. मुलांना पण ठणकून सांगितलं पाहिजे, जन्माला तुला मी घातलंय, तू मला घातला नाहीयेस. आणि नवऱ्याला पण म्हटलं पाहिजे, माझ्यामुळे संसार चालू आहे, तुझ्यामुळे नाही. मी नसेल तर तू फक्त विचार कर काय होईल, उद्ध्वस्त होईल. बोललं पाहिजे. आपण.